नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Agnipankh Classes Murud. विद्यार्थ्यांनो, आपण Daily uses सेंटेन्सचे व्हिडिओ अपलोड करत आहोत. आज मी असाच एक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. अधिक उशीर न करता सुरू करूयात आज आपण आपल्या व्हिडिओला, की डेली युजेसमध्ये किंवा दैनंदिन जीवनामध्ये आपण कोणते युजेस यूज करू शकतो सेंटेन्स, किंवा आणखीन सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत भरपूर वाक्यांचा आपण वापर करत असतो. मग यामध्ये काही वाक्य आपण विसरून गेलेलो आहेत, मग बघूयात आपण कोणते आणि रोजच्या वापरातील हे वाक्य आहेत. बघा, केस व्यवस्थित विंचरा, Comb your hair properly. Comb your hair properly, तुमचे केस व्यवस्थित उंच विंचरा. मग आपण हे नेहमी दररोज सकाळी मुलांना शाळेत पाठवताना किंवा घरात ऑफिसला जाणारे काही आपल्या घरात मेंबर आहेत, आपल्या घरात सगळीच घराच्या बाहेर कामासाठी जातात, आपण घरी एकट्यात किंवा तुम्हीही घराच्या बाहेर जात असाल, ठीक आहे, तर मग एकमेकांना सांगत असतो व्यवस्थित बोल, व्यवस्थित राहा, केस व्यवस्थित विंचर वगैरे. तर comb your hair properly, केस व्यवस्थित विंचरा. त्याच्यानंतरचं आहे Take good care of your health, तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. सगळ्यात महत्त्वाचं हे वाक्य आहे, कारण आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. आपण लहानपणापासून शिकतो आरोग्यम धनसंपदा. जर आपलं आरोग्य व्यवस्थित असेल, जर आपण शरीराने दणकट असू, व्यवस्थित असू, शरीर निरोगी शरीरामध्ये निरोगी मन वास करत असतं. जर आपलं शरीर काही दुखत नसेल तर आपलं मनसुद्धा फ्रेश असतं. मग आपण आपल्या आरोग्याची काळजी घेणं हे खूप महत्त्वाचं असतं. मग असं जर आपल्याला एखाद्याला म्हणायचं असेल तर take good care of your health, take good care of your health, तुझ्या आरोग्याची काळजी घे. किंवा आरोग्य हे खूप मौल्यवान आहे. आपण सगळ्या गोष्टी पैशाने विकत घेऊ शकतो, पण एकदा जर का आपलं आरोग्य खालावलं तर ते आपण पैशाने विकत नाही घेऊ शकत. म्हणजे आरोग्य ही खरी संपत्ती पहिली आहे. आरोग्य ठीक असेल तर आपण अनेक संपत्ती मिळवू शकतो, पण अनेक संपत्ती मिळवून जर आरोग्य एकदा खालावलं आपलं तर आपण पुढे काहीच करू शकत नाही. म्हणून आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. आरोग्याची काळजी घे. Take good care of your health, take good care of your health. त्याच्यानंतर Answer the question. नेहमी विचारला जाणारा, नेहमी बोलला जाणारा, स्कूलमध्ये, घरामध्ये, मुलांसोबत, इतरांसोबत हा प्रश्न आपण बोलत असतो. माझ्या प्रश्नाचं उत्तर दे, Give me the answer. प्रश्नाची उत्तरं दे, Answer the question. त्याच्यानंतर Teach me this lesson, मला हा धडा शिकवा. Teach me this lesson, मला हा धडा शिकवा. असं जर एखादा म्हणजे स्टुडंट बोलतोय तुमच्याशी किंवा तुम्हाला एखाद्याला काहीतरी सांगायचं तर तुम्ही सांगू शकता की नाही अरे तू मला अगोदर याचं थोडंसं सांग, मग मी तुला सांगेन वगैरे काय. तर Teach me this lesson, मला हा धडा शिकवा. Teach me this lesson. त्याच्यानंतर आहे Change your plan of study, तुमच्या अभ्यासाची योजना बदला. ठीक आहे, तुम्ही खूप अभ्यास करताय तसं तुम्हालाही वाटतंय, तुम्ही वेळ देताय, पण तुम्हाला मार्क पाहिजे तसे मिळत नाहीयेत, तुमचा रिझल्ट पाहिजे तसा येत नाहीये. मग काय करणार तुम्ही अशा वेळेला? तर तुमची जी अभ्यासाची योजना आहे ती कुठंतरी चुकते, तुम्ही चुकीच्या पद्धतीने अभ्यास करताय म्हणून तुम्हाला मार्क्स पडत नाहीयेत. मग तुम्ही कोणत्या वेळेला अभ्यास करताय किंवा कुठं बसून अभ्यास करताय, कुणाशी अभ्यास करताय, कुणासोबत करताय, याला पण महत्त्व असतं. काही मुलांना सवय असते समोर टेलिव्हिजन चालू असतं, मग ते मोबाईलकडे लक्ष, टी व्हीकडे लक्ष आणि अभ्यास करतात, त्यांना रिझल्ट कसा मिळू शकतो? किंवा मग आई बाबा गप्पा मारतायत, मग हे मुलं गप्पा मारत मारत अभ्यास करतायत, तर त्यांना रिझल्ट कसा काही येऊ शकतो? तर मग आपण जर अभ्यासाला बसतोय तर आपली रूम सेपरेट पाहिजे. ठीक आहे, रूम सेपरेट नसेल तर कमीत कमी तेथील वातावरण जे आहे ते शांत पाहिजे, आपलंही मन शांत पाहिजे. वातावरण वगैरे सगळं चांगलं आहे, पण डोक्यात जर शंभर विचार असतील तर आपला अभ्यास होऊ शकणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही फ्रेश माइंडने अभ्यासाला बसायला पाहिजे. ही योजना महत्त्वाची आहे तुम्हाला स्टडी करण्यासाठी. तर मग Change your plan of study, तुम्ही तुमच्या अभ्यासाची योजना बदला, तुमचं माइंड फ्रेश ठेवा, सगळं लक्ष केंद्रित बुकवर करा, तुम्हाला नक्कीच यश मिळणार आहे. त्याच्यानंतर Arrange the party, मेजवानीची व्यवस्था करा. Arrange the party, एखाद्याचा बर्थडे आहे किंवा काही छोटंसं रिसेप्शन वगैरे तुम्ही ठेवलेलं आहे तर त्या पार्टीची व्यवस्था तुम्हाला करायला सांगितलेली आहे किंवा तुम्ही इतरांना सांगताय, तर छोटं वाक्य बोलून टाका, Arrange the party, तू मेजवानीची व्यवस्था करून टाक. ठीक आहे. Count the money, पैसे मोजा, खूप महत्त्वाचं आणि नेहमी सगळ्यांच्या बोलण्यामध्ये असणारं हे वाक्य आहे, Count the money. त्याच्यानंतर Drink plain water, साधे पाणी प्या. आता खूप वेळा आपण जारचं पाणी पितो किंवा मिनरल वॉटर वगैरे असं पाणी आपण असं पाणी पितो पित असतो. मग या पाण्यामुळं काय होतं, ते आत्ता आजही ग्रामीण भागामध्ये हे मिनरल वॉटर वगैरे मिळत नाही. मग तिकडे गेले की आपलं आरोग्य बदलतं, बिघडतं, मग आपल्याला त्या पाण्यामुळे सर्दी, घशात खवखव असे काही आजार होऊ शकतात. मग साधे पाणी प्या, तर प्लेन ड्रिंक वॉटर, आपल्याला सगळ्याच गोष्टीची सवय पाहिजे. निव्वळच प्रत्येक गोष्ट आपण शहरी भागात राहतोय मग शहरासारखीच करायला पाहिजे असं नाही चालणार. आपल्या शरीराला सगळी सवय असायला पाहिजे की आपण कुठल्या भागात राहतोय. प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला ते ॲक्सेप्ट व्हायला पाहिजे. त्यासाठी प्लेन वॉटर पिणं गरजेचं आहे. Drink plain water. त्याच्यानंतर आहे साईन ॲट the bottom, तळाशी सही करा. त्याच्यानंतर ॲग्री टू this term, या अटी मान्य करा. कुठल्या एखाद्या सिच्युएशनमध्ये तुम्हाला कुठल्या अटी मान्य करण्याची वेळ आली तर तुम्हाला हे करायलाच पाहिजे, तुम्हाला ते जमायलाच पाहिजे. त्यासाठी छोटंसं वाक्य ॲग्री टू this term, या अटी मान्य करा.
बघूयात पुढचं वाक्य काय आहे ते. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये आपल्या संस्कृतीनुसार आपण नेहमी म्हणजे दररोज सकाळी आपलं पहिलं काम असतं आंघोळीच्या नंतरचं की आपण देवाची पूजा करत असतो. मग आपण हे सगळ्यांना सांगत असतो किंवा आपण स्वतः करतो. मग ज्यावेळेला आपल्याला जमत नाही आपण घरातील व्यक्तीला सांगतो देवाची पूजा कर. मग हेच वाक्य आपण इंग्लिशमध्ये बोलायला पाहिजे, बरोबर आहे. मग काय म्हणणार आपण? Worship the God. Worship the God म्हणजेच देवाची पूजा कर. सगळ्या गृहिणींसाठी खूप महत्त्वाचं वाक्य आहे बघा, वर्शिप the God, देवाची पूजा करा. त्याच्यानंतर आहे लाईट अ लॅम्प, दिवा लावा. वर्शिप the God, देवाची पूजा करा. लाईट अ लॅम्प, दिवा लावा. त्यानंतर आहे कॉल हिम here, त्याला इकडे बोलवा. त्याला इकडे बोलवा किंवा त्याला मी बोलवते असं सांगा. मग त्याला इकडे बोलवा असा निरोप आपल्याला द्यायचा आहे. आपण कसा देणार आहोत तो निरोप? कॉल हिम here, त्याला इकडे बोलवा. तुमचा पूर्ण पत्ता लिहा. Write your full address. तुमचा पूर्ण पत्ता लिहा. Write your full address. त्याच्यानंतर स्विम लाईक अ फिश, माशासारखे पोहा. आपण लहान मुलांना काही गेम घेत असतो, <clears throat> त्यामध्ये आपण ॲक्टिव्हिटी वगैरे सांगत असतो बघा मुलांना, हम्म? टुनटुन उड्या मार, बेडूक उडी मार. मग माशासारखे पोहा असं जर आपल्याला मुलांना ऑर्डर द्यायची असेल तर आपण स्विम लाईक अ फिश असं बोलू शकतो. पुल it out, ते बाहेर ओढा. पुल it out, ते बाहेर ओढा. थ्रो the ball, चेंडू फेका. खूप छोटंसं आणि साधं वाक्य आहे. थ्रो the ball, चेंडू फेका. त्यानंतर नंबर the picture, चित्रांना क्रमांक द्या. नंबर the picture, चित्रांना क्रमांक द्या. त्यानंतर आहे टेक अ क्लीन टॉवेल, स्वच्छ टॉवेल घ्या. स्वच्छता, नीटनेटकेपणा हा सगळ्यांचाच हक्क आहे आणि गुड हॅबिट्स आहे, तर सगळ्यांकडे नक्कीच असेल. तर स्वच्छ टॉवेल वापरा, स्वच्छ कपडे वापरा. टेक अ क्लीन टॉवेल, स्वच्छ टॉवेल घ्या. त्यानंतर कॉल मी लेटर, मला नंतर बोलवा. तुम्ही काहीतरी कामात आहेत, मी तुमच्याकडे बोलण्यासाठीच आली आहे, पण आता तुम्ही कामात आहेत तर मला नंतर बोलवा. मग मला नंतर बोलवा. Call me later. Call me later means मला नंतर बोलवा. ठीक आहे विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ हे तुम्ही कमेंट्समध्ये आम्हाला नक्कीच सांगा आणि ज्यांना इंग्रजी शिकण्याची आवड आहे अशांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायला विसरायचं नाही. भेटूयात आपण पुढे नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.